साताऱ्यात पाण्यासाठी महिला आक्रमक, महिलांचे रास्ता रोको आंदोलन. साताऱ्यातील रविवार पेठ भाजी मंडई परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांना पाण्याची मोठी टंचाई जाणवत आहे. त्यामुळे येथील महिला आक्रमक झाल्या असून वारंवार नगरपालिकेला पाणीपुरवठ्याबद्दल तक्रार करून देखील नगरपालिकेने याकडे दुर्लक्ष केल्याने आज चक्क या महिलांनी ST स्टँडकडे जाणाऱ्या रस्त्यावर हंडा कळशी ठेवून रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ या परिसरातील मुख्य वाहतूक ठप्प झाली होती. नगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाने तात्काळ या घटनेची दखल घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करणार असल्याचं आश्वासन आंदोलनकर्त्या महिलांना दिल्याने हे आंदोलन स्थगित करण्यात आलं.
काय प्रॉब्लेम आहे? पाणी काय?
पाणी नाही आम्हाला. टँकर मागितला, टँकर देत नाही नगरपालिका. लक्ष इकडे देत नाही, दुसरीकडे पाणी दोन टाइम येते. आमच्याकडे एक टाइम पाणी सोडतात.
टाइमशीर पाणी सोडत नाही म्हणून सांगा.
काय पाणी व्यवस्थित सोडत नाही पाणी. मला फोन केला की म्हणतो नाही भरायच्या टाकी. आज 3 दिवस झालं पाणी नाही आम्हाला इथं.
पाणी प्यायला पण तीच पाणी.
नगरपालिकेत फोन केला की मग ते टोलाटोली करते ती. किंवा मग तो टँकर पाठवला, तेव्हा मग तो पाठवलाय. नुसती टोलाटोली चालली यांची बघा. मग त्या मागा कशी पुढे येते ते हातरून. पाणी का सोडत ते आम्हाला? का सोडत नाहीत? दोन दुसऱ्या बाजूला दोन ठिकाणी पाणी आहे.
बाकीचं बोल का पाण्याचं बोल.
रायवलपेठला वरच्या दोन ठिकाणी पाणी आहे.
येणार आहे 12:30 वाजता पाणी बंद केला.
Bureau report, SBN Marathi, Satara.